पेरणी करणाऱ्याचा दाखला हे आपल्याला पाहायला मिळतं मत्तयमध्ये, मत्तय 13मध्ये आहे, मार्क 4मध्ये आहे आणि लूक 8मध्ये आहे. बरोबर? तेच वचन आपल्याला आज शिकायचं आहे. त्यामध्ये चार वाट आहेत. किती वाट आहेत? चार. काही बी वाटेवरती पडणार आहे, काही बी खडकावरती पडणार आहे आणि काही बी काटेरी झुडपामध्ये पडणार आहे आणि काही बी सुपीक जमिनीमध्ये पडणार आहे. बी म्हणजे हे देवाचं वचन आहे, निदान म्हणजे हे सैतान आहे, पेरणारा म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त आहे, माती म्हणजे कोण आहोत? आपण आहोत. कारण आदामाला मातीने घडवला. प्रभू येशू ख्रिस्त इस्रायलमधल्या लोकांनी त्या काळामध्ये देवाचं वचन दाखला अशा प्रकारे देत होता. कारण प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळी बोलायला चालू करायचा, वचन सांगायला चालू करायचा, त्यावेळी मोठा जनसमुदाय, लोकसमुदाय, लोकांच्या गर्दीच्या गर्दीत प्रभू येशू ख्रिस्ताचं वचन ऐकायला, दाखला ऐकायला लोकांची सर्व मंडळी प्रियानो ख्रिस्तासमोर बसायची आणि ते परमेश्वराचे ख्रिस्ताचं वचन ते ऐकायचं. आणि तेच वचन आज आपल्याला प्रियानो ग्रहण करायचं आहे, ऐकायचं आहे. प्रभू येशू ख्रिस्त तिथल्या लोकांनी सांगत आहे की काही बी, एक शेतकरी आहे आणि तो आपलं बी घेऊन पेरायला जात आहे, निघायला गेलेला आहे. आणि तो शेतकरी बी असं फेकत असताना, पेरत असताना देवाचं वचन आपल्याला सांगते की काही बी वाटेवरती पडलं. वाटेवरती पडलेला बी प्रियानो, देवाचं वचन सांगते की वाटेवरती पडलेलं बी, कारण वाट असल्यामुळे काही लोक त्याच्यातून येतात जातात आणि ती बी काय केलं, तुडवलं गेलं वाटेत पडल्यामुळे आणि ते आकाशातल्या पक्षाने त्यांना खाऊन टाकलं. त्यामुळे त्यांची ती वाढ झाली नाही, कारण ते रस्त्यावरती पडलेलं होतं, वाटेवरती पडलेलं. पण त्यातून आपल्याला काय शिकायला मिळते की देवबाप आपल्याला काय शिकवतो की वाटेवरती पडलेले बी आज आपल्या जीवनामध्ये देवाचं वचन आपण सुद्धा ग्रहण करतो, आनंदाने स्वीकारतो आणि त्याच्या वचनावरती चालतो. पण चालता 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 कदाचित सैतान आपल्यावरती अटॅक करतं आणि आपल्या भले आपण देवाचं वचन भरपूर ऐकलेलं आहे, माइंडमध्ये ठेवले, हृदयामध्ये ठेवलेलं आहे, तरी पण तो सैतान काय करतो, ते देवाचं वचन आपल्या हृदयामधलं, आपल्या विश्वासामधलं तो चोरून घेतो, हिरावून घेतो आणि कुठेतरी आपला विश्वास हा तो काय करतो, कमी करतो.
कदाचित आपण कुठली तरी गोष्ट मागत असतो, देवाला ते उठून सुटून प्रार्थना करत असतो आणि आपल्या देवावरती विश्वास असतो, पण तो सैतान कुठेतरी घाला करतं आणि आपला विश्वास कमी करतं आणि मग आपला तारणाचा मार्ग जो असतो, सार्वकालिक जीवनाचा मार्ग असतो, त्याच्यामध्ये तो काय करतो, अडावा निर्माण करतो आणि ख्रिस्तापासून आणि आपल्यापासून काय करतो, तो दुरावा निर्माण करतो. हे कुणाचं काम असतं? सैतानाचं. म्हणजे म्हणून आपल्या जीवनामध्ये जगत असताना सैतानाने आपल्यावरती अटॅक केलं, आपला विश्वास जर कमी केला तरी आपण जास्तच विश्वास प्रभू येशू ख्रिस्तावरती दाखवला पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे आणि तिच्या विश्वासावरती प्रियांनो आपण राहिलं पाहिजे. दुसरं वचन आपल्याला पाहायला मिळते की काही बी खडकावरती पडलं, खडक असल्यामुळे ते चाटकून बी पडलं, पण ते उगवलं लगेच, कारण जास्त खोलावा नव्हता, ओलावा नव्हता, पण ते उगवलं गेलं. पण सूर्य वरून आल्यामुळे, त्याच्यावरती सूर्य पडल्यामुळे ते काय केलं, वाळून गेलं, करपून गेलं आणि त्याची वाढ खुंटवली आणि त्याची वाढच झाली नाही. मग देवबाबा आपल्याला काय सांगतो की आपण सुद्धा देवाचं वचन म्हणजे हे प्रतीक सांगते की आपण सुद्धा खूप देवाच्या वचनामध्ये जातो, प्रार्थनेमध्ये जातो, विश्वासामध्ये एवढं जातो की देवावरती आपण खरोखर विश्वास ठेवतो. मग कदाचित आपल्या जीवनामध्ये आपण राहत असताना आपल्याला संकट येतं, छेळ होतो, कुठे ती प्रार्थनेला जातो त्या ठिकाणी प्रार्थनेला काय होते, आपल्याला अडवणूक होते, कुठेतरी कदाचित माणसांचं भय निर्माण होतं. म्हणून काय करतो आपण प्रार्थनेमुळे बाबा आपल्याला काहीतरी संकट येतं, कुठेतरी मार येतो, काहीतरी प्रॉब्लेम निर्माण होईल, म्हणून आपण काय करतो त्या गोष्टीपासून थोडासा दूर जातो. त्यामुळे आपण जे वचनामध्ये वाढत होतो आपली वाढ खुंटवते. जे आपल्या मनामधून देवाचं वचन आलेलं असतं, ते बी आलेलं असतं, ते वाळतं. कशामुळे? भीतीमुळे. आणि तिसरं बी कुठे पडलं सांगितलंय? काटेरी झुडपामध्ये. आणि काही बी काटेरीच्या झुडपं असल्यामुळे काही बी आपण सुद्धा पाहतो की काटेरीच्या झुडपामध्ये असेल तर चांगल्याची कधी ग्रोथ होत नाही, तर काटे त्याला काय करतात, मारतात किंवा त्याची वाढ खुंटवतात आणि त्याचं मूळ म्हणजे उगवतच नाही ते. त्याच्यावरनं देवाचं वचन आपल्याला काय सांगते की आपण सुद्धा मस्त प्रार्थनेमध्ये जातो, देवावरती रात्रंदिवस विश्वास ठेवतो, प्रार्थना करतो, प्रार्थनेत असतो, आपलं मूळ वाढत असतं देवाच्या वचनामध्ये, देवाच्या भयामध्ये आपण जात असतो, राहत असतो. पण राहता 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 संसाराची चिंता आपल्याला लाईफमध्ये खूप महत्त्वाची असते. पैशाचा लोभ असतो, विषय वासना, सुख की आपल्याला कशा प्रकारे मिळेल.
ह्याच्यामध्ये आपण गुरफटलेला असतो. देवाचं वचन आपल्याला माहिती आहे, चर्चचं टायमिंग आपल्याला माहिती आहे, पण कुठेतरी आज अपॉइंटमेंट आहे, कुठेतरी ज्या ठिकाणी प्रार्थना भजन आहे, पण त्या ठिकाणी प्रार्थनेमध्ये आपण न जाता बाबा ड्युटीचं माझं टायमिंग जादा आहे किंवा ड्युटीमुळे मला जायला भेटत नाही, माझी कुठेतरी अपॉइंटमेंट आहे, कुठेतरी मी पैशामध्ये आहे, कुठेतरी कामामध्ये आहे, या सगळ्या अडचणी आपल्यावरती येतात. सैतान काय करतं, आपल्याला कुठेतरी गुंतवतं. कारण संसाराची चिंता की आज पैसे मिळवायचं आहे, काहीतरी घरामध्ये लागणाऱ्या गोष्टी आहेत, मुलांच्या शिक्षणासाठी आहे, पण ते मनामध्ये आपला दडपण असतं ते की मी हे जर नाही केलं तर त्या गोष्टी माझ्याकडे होणार नाही. आणि बरोबर माणसाच्या जीवनामध्ये ना रविवारच्या गोष्टी, रविवारचे कामं भरपूर माणसाला निघतात. एक तर देवाचं चर्च असतं आणि त्या चर्चच्या टायमिंगमध्ये बरोबर काही गोष्टी की आपल्यामध्ये येतात की आज मला इकडे कुठे पैसे भेटणार आहे म्हणून तिकडे जाऊ आपण. आणि पैशाचा लोभ प्रियानो असा आहे की आपल्याला पाहायला मिळते, यहूदा इस्करियोतनं सुद्धा ज्या ख्रिस्ताबरोबर त्यांनी राहिला, देवाची सेवा केला, रोगराई बरं करत असताना तो ख्रिस्ताबरोबर होता, देवाच्या ताटामध्ये खात होता, देवाबरोबर तो राहत होता आणि त्यांनी पैशासाठी देवाला विकला. म्हणजे पैसे किती प्रियानो इम्पॉर्टंट आहेत. योसेफाला सुद्धा प्रियानो त्याच्या भावाने पैशासाठीच विकला. दलीलाला सुद्धा चांदीच्या नाण्यासाठी, पैशासाठी सॅमसोनाला फिलिस्तीनच्या लोकांच्या हाती दिला. म्हणजे हे प्रियानो पैशाचा लोभ आहे. पण आपण पैशामध्ये गुरफटून राहिलो, संसारिक सुख शांतीच्या त्याच्या पाठीमागे जर लागलो तर आपली वाढ काय होते, खुंटवते. आणि मग आपण चांगलं सोडून कुठेतरी वाईट मार्गाला जातो आणि मग आपल्या वाईटामध्येच आपली ग्रोथ होते. आणि चांगलं जे आपल्यामध्ये देवाचं वचन आहे, जे पीक आहे, ते ऑटोमॅटिक सैतान काय करतं प्रियानो, आपल्याला दबवायचा प्रयत्न करतं आणि खूप काही दबवतं आणि दबवतं आणि दाबतं आपल्याला. चौथं वचन देवानं सांगितले की काही बी सुपीक जमिनीवरती पडलं, मग कुठं पीक कुठं 60 पट आलं, कुठं 30 पट आलं, कुठं 100 पट आलं. तेच प्रियानो आपल्याला पाहायला मिळते की पेत्राने प्रभू येशू ख्रिस्ताची बरोबर सेवा केली. कारण ख्रिस्त ज्यावेळी वधस्तंभावरनं मरण पाहून तिसऱ्या दिवशी उठला आणि जो पेत्राबरोबर होता आणि तू माझी मेंढरं चारणार का म्हणून पेत्राने 3 वेळा पेत्राला परमेश्वराने ख्रिस्ताने सांगितलं. आणि पौल सुद्धा म्हणजे सॉरी पेत्र सुद्धा बरोबर त्या वाटेवरती गेला आणि ख्रिस्ताची मंडळी त्यांनी खडकावरती स्थापन केली. आणि ज्यावेळी पेत्र प्रियानो उभा राहायचा, ज्यावेळी इस्रायल लोकांनी देवाचं वचन सांगण्यासाठी, ते भरपूर मिरॅकल व्हायचे, चमत्कार व्हायचे, लोकांचे बाप्तिस्मा व्हायचे. आणि त्यावेळी पहिल्याच पेत्राच्या भाषणामध्ये 3000 लोकांचा बाप्तिस्मा झाला. म्हणजे एकाचा बाप्तिस्मा करणे म्हणजे खूप आजच्या काळामध्ये कठीण आहे. त्या काळामध्ये 30 म्हणजे सॉरी 3000 लोकांचा बाप्तिस्मा झाला.
पण पौलाने, पेत्राने काय केलं? 100 पट पीक दिलं देवाच्या राज्यामध्ये. आज म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये जगत असताना आपण कुठल्या वाटेवरती आहे हे आपल्याला ग्रहण करायचं आहे, हे आपल्याला विचार करायचा आहे. बाबा, मी देवाचं तर वचन ऐकतो, कदाचित माझ्यावरती कुठे चिंता आली, संकट आले का देवाच्या मार्गामध्ये माझा मार्ग चुकतो का, मी भटकतो दुसरीकडं का, सैतानाचं माझं विचार काढून घेतं का, द्रव्याचा लोभ, पैशाचा लोभ आहे, मला कमवायचं आहे, देवाच्या वचनाकडे आपण जास्त लक्ष देत नाही, ह्याच्यामध्ये कुठे आपण गुरफटलोय का? हे आज आपली वाट आपल्याला बघायचं की आपलं बी कुठं पिकत आहे. माझं सुद्धा मला वाटतं सुद्धा माझं सुद्धा हेच खूप टेन्शनमध्ये होतं मी 2-3 म्हणजे मला वाटतं 1-2 वर्षापूर्वी की मी देवाच्या वचनामध्ये असायचं, प्रार्थनेमध्ये असायचं, संदेश सांगायचं, यूट्यूबवरती टाकायचं, जिथं मला चान्स भेटेल त्या ठिकाणी बोलायचं. पण कधी कधी फायनान्शियल अडचणीमध्ये, प्रॉब्लेममध्ये असले की, कारण आपल्याला इथलं बी घर बघायचं आणि गावाकडचं बी घर बघायचं आहे, तिथल्यासुद्धा सुविधा द्यायच्या आहेत, इथंसुद्धा सर्व बघायचं आहे. मग कधी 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 मी या विचारामध्ये असायचं आणि मग माझा वचनाचा अभ्यास राहायचा, देवाचं वचन ज्या ठिकाणी लिहायचं त्या ठिकाणी सुद्धा माझं बंद थांबायचं, संदेशाच्या मध्ये काहीतरी अडचणी भरपूर यायचं आणि मी रात्रीला झोपला की खरोखर विचार करायचा, यार माझं म्हणजे मी कुठल्या काटेरी झुडपामध्ये वाढत आहे का, मला असं वाटायचं कधी कधी. मी खूप टेन्शनमध्ये जायचं की देवा माझी वाढ काटेरी झुडपामध्ये होत आहे, कारण का मला संसाराच्या चिंतामध्ये मी गुरफटलोय म्हणायचं. मी नाही नाही म्हणायचं, परत मी उठायचं की नाही म्हणायचं, संसाराची चिंता नाही, बघणारा देवबाप्पा तू आहे. मी असं परत मला दाबलं जायचं, परत मी उठलं जायचं, परत दाबलं जायचं, परत मी उठलं जायचं. असे माझ्यासंग भरपूर किस्से झाले. पण शेवटी मी दाबत दाबत देवाच्या वचनामध्ये स्थिर राहिले की आपलं पीक हे काटेरी झुडपामध्ये नाही, कुठं वाटेवरती नाही का खडकावरती नाही, आपलं पीक हे जमिनीवरती पडलेलं आहे. कारण देवाचं वचन आपल्यामध्ये पेरलेलं आहे, आपण ते ग्रहण करायचं आहे, त्याच्यावरती अभ्यास करायचा आणि आपल्या मंडळीला त्याच्यातून वाढवायचं आहे म्हणून मी विचार केला. आणि देवबाप खरोखर मला त्या प्रकारे वाढवत आहे. सकाळी पाळक साहेबांचा फोन आला की वचन सांगा, की म्हटलं मग माझी प्रार्थना झाली, म्हटलं आज मंडळीला कुठलं वचन द्यायचं, तर लगेच माइंडमध्ये आले की पेरणीकरणाचा दाखल्याचा वचन दे. तेवढंच मी दिवसभरात थोडं सकाळी वाचलं, देवा म्हटलं जे वाचलं आहे ते मंडळीला तू चालव म्हटलं, आणि खरोखर प्रभू येशू ख्रिस्ताने चालवलं. तेवढंच आपण वाचतो, ग्रहण करतो आणि खूप महत्त्वाचं आपल्या जीवनामध्ये आहे की आपल्या जीवनामध्ये आपण राहत असताना आपला प्रवास हा सुखाचा, कारण हे स्टेअरिंग जे आहे जीवनाचे आपले स्टेअरिंग खरोखर आपण विश्वासाने प्रीतीने हे प्रभू येशू ख्रिस्ताच्या हातामध्ये दिले पाहिजे की माझ्या जीवनाचा गाडीचा मालक तू आहेस. त्या जीवनाच्या गाडीमध्ये ज्या बसले जी तिकीट आहे ती माझी बायबल आहे.
ज्या गाडीमध्ये मी बसलो आहे, त्या गाडीमध्ये जो TC येईल ते माझे देवदूत आहे. ज्या गाडीमध्ये मी बसलो आहे, माझ्या जीवनाचा प्रवास चालू आहे, त्या गाडीचा नंबर माझा यिर्मया 33, म्हणजे तू मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईन. ज्या गाडीमध्ये मी बसलो आहे, ज्या गाडीमध्ये माझा प्रवास चालू आहे, ती कुठे गाडी थांबणार आहे? त्याचं लास्ट स्टेशन स्वर्गाचं आहे. आमेन. त्यामुळे प्रभू येशू ख्रिस्तावरती आपण विश्वास ठेवून प्रार्थना करून आपलं पीक 100 पीक 30 पट 60 पट सांगितले, तर आपण प्रयत्नशील झालो पाहिजे की आपण आता 30 पट देतो तर 30 पटावरून आपण 60 पटावरती जाऊ, 70 जाऊ, 80 जाऊ आणि एक ना एक दिवस आपण 100 पटावरती देवाच्या वचनावरती. आमेन. प्रार्थना करू आपण.